अधिकाराच्या जोरावर आपण जेव्हा दुसऱ्या माणसाला गप्प करायचा प्रयत्न करतो, त्यामागं अधिकाराच्या भावनेपेक्षा भीतीची भावना मोठी असते. पण कदाचित निरुत्तर होऊ ह्याची दहशत असते. ह्याचाच अर्थ सत्याची आपल्याला भीती वाटते. विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाला आपल्याकडे उत्तर नाही हे सत्य. त्या सत्याला आपण घाबरतो आणि मग बाजू लंगडी पडायला नको म्हणून दुसऱ्या गोष्टीचा आधार घेऊन आपण समोरच्या माणसाचं तोंड गप्प करतो. हा मार्ग नेहमीच फसवणारा असतो. सगळ्या चांगल्या चांगल्या माणसांची एकमेकात ओळख व्हावी आणि सगळीकडे संवादाचा एक प्रचंड वाद्यमेळ निनादत राहावा ह्यासाठी खूप आयुष्य उधळलं. अनेक वाद्यवृंद माझ्याभोवती निर्माण झाले. अनेक वाद्यवृंदांनी मला नेमकेपणाने वगळलंही. वाद्यवृंदांपेक्षा स्वर महत्त्वाचा. संगीतापेक्षा मी जिथं वादकांवर जास्त भाळते तिथं सुरांपेक्षा असुरांचे फटके जास्त खाल्ले. त्या फटक्यांनी माझ्या मनाच्या अनेक बासऱ्या पिंजून गेल्या, पण मैफिलीचा सूर अबाधित राहिला. प्रत्येक माणूस प्रेमळ असतो असे मी मानतो. आपली रीत बदलणं आवश्यक आहे. कसे? चार भिंतींच्या आत फक्त प्रेम असावं, चार भिंतींच्या बाहेर तर्काने प्रश्न सोडवावेत. आपण उलट करतो. ज्यांच्याबरोबर आयुष्य घालवायचं त्यांच्याशी मनमोकळेपणानं न बोलता नुसते तर्क करीत बसतो. देव नाही असे म्हणणाऱ्यांना देव असेल ह्याची भीती असते. जिथं पुढाकार घेऊन ठणठणीतपणे स्वतःचं मत मांडण्याची वेळ आलेली असताना आपण जाणीवेनं दुर्लक्ष करतो, त्यावेळी आपल्यात गांधारीचा संचार झालेला असतो. निर्णय घेता न येणं ही तर जाता येता होणारी अर्जुनासारखी अवस्था.